ठरलं तर मग या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रियाने दिलेल्या स्टेटमेंटवर अर्जुन लगेच प्रियाने सांगितलं तसे करून बघू लागतो. त्यासाठी अर्जुन दोन पोलिसांना मधुभाऊंच्या पुढे उभा करतो आणि अर्जुन मागे टेबल आड लपून बघतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं, इथून तर काहीच दिसत नाही. अर्जुन मधुभाऊ आणि सायलीला सांगत म्हणतो, म्हणजे प्रियाला अजिबात काही घडलं आणि कोणी गोळी मारली हे दिसलंच नाही. आणि हीच गोष्ट आपल्याला पुढचा डाव जिंकायला मदत करेल आणि आपल्या केससाठी टर्निंग पॉईंट ठरेल. येणारा पुढील भाग फारच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.